तुम्ही काय
नमस्कार, मी भाग्यश्री वाघमारे. आत्ता आपण बघत आहात Republican News India. आत्ता आपण आलेलो आहोत वेल्हा या ठिकाणी. शिवरायांची अ, जी राजधानी होती त्या काळी राजगड या ठिकाणी या अ, भूमीवरती आज आपण आलेलो आहोत इथे. तर या संदर्भातलीच आत्ता आपण इथे एक बातमी बघणार आहोत. तर त्या संदर्भातला आत्ता आपण अ, बातमीचा आढावा घेऊयात.
सर्व महापुरुषांना अभिनंदन करून व क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज वेल्हा तालुक्यामध्ये शिर्के बंधूवर जी काय ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झालेला आहे, हा आम्ही एकदम चुकीच्या पद्धतीने अ, ह्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तरीसुद्धा अ, जे कोण अ, तोतया आणि जो जो मूर्ख माणूस असेल तो असे गैरवर्तन करत आणि दर वारंवार तालुक्यामध्ये जातीच्या निर्माणाचा प्रयत्न करत असतो. पण हा तालुका जातीयवादीचा नाही, हा तालुका सर्व धर्म विचाराचा आहे. तरीसुद्धा आम्ही एवढंच मागणी करत आहोत की त्यात अ, ज्या ज्या कोणी अ, इसमानी यांच्यावर गुन्हा दाखल केला, हा चुकीच्या पद्धतीने केला आहे, हा कायद्याचा गैरवापर करत आहे. तरीसुद्धा दलित युथ पॅन्थर हा जर निदर्शन आलं तर जो को खोटं कर त्याला तोंडाला काळं फाशीशिवाय राहणार नाही. एवढं मी माझं दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.
हॅलो, जय भीम. ही आता ही दोन समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये जाणून बुजून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होत होत आहे. तरी ही कुठलीही गोष्ट सत्य नसून ती असत्यच आहे.
नमस्कार, मी अरुण शिर्के, Republican India न्यूजचं प्रथमचं स्वागत करतो. आणि आमच्यावरती जे ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाल्या अ, ग- ग- अर्ज केलेला आहे व वेल्हा पोलीस स्टेशनमध्ये, तो आमच्यावर खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि आम्ही न बोलतासुद्धा ते ॲट्रॉसिटी खोटी टाक दिलेली आहे. आणि ॲट्रॉसिटी टाकण्यासाठी ही एक सुपारी पद्धतीच अ, अ, हा- हे आहे आणि ते मधुकर तोतया, आमचे बंधू मधुकर ज्ञानोबा शिर्के आणि त्यांचा मुलगा सचिन मधुकर शिर्के ॲडव्होकेट यांनी ही सुपारी नंदकुमार चंद्रकांत मोरे यांना दिलेली असावी आणि त्यांनी ही आपल्याला अ, आम्हाला, माझ्या कुटुंबाला, माझ्या मुलाबाळांना आड अ, ग- ग- अडकवण्यात त्यांनी षडयंत्र रचलेलं आहे. आणि माझा मुलगा आत्ताही कॉलेज शिकत आहे, याचाही मुलगा अ, क कामधंदा करून आपली आमची रोजीरोटी भरवीत असं पोट भरत असतो. तरीसुद्धा ह्या तोतया मधुकर शिर्के आणि त्यांचा मुलगा ॲडव्होकेट सचिन शिर्के यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे. त्या षडयंत्रातनंच आमच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा अ, अ, प्रयत्न केलेला आहे.